स्वागत आहे. सर्वांना गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये welcome, हार्दिक स्वागत. आज ऑनलाईन येण्याचं एक कारण आहे, म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे. भारत देश कृषीप्रधान देश म्हणून गणला जातो. या कृषीप्रधान देशाला सर्व काही सुखसुविधा, सर्व काही वेळेच्या आत मिळते. मात्र एकीकडे गाव आणि शहरी असे दोन भाग पडलेले आहे. ह्या वर्षी म्हणजे 2024ला लोकसभा आणि विधानसभा दोन्ही निवडणूक होणार आहे. अशा स्थितीत जगाचा पोशिंदा, देशाचा कणा, बळीराजा कसा असावा आणि कसा जगावा, हा दोन प्रश्न तुमच्या आमच्या समोर पडलेले आहे. एकीकडे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा रथ गावगाव फिरतोय. केलेले विकास काम आणि शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम त्या रथाच्या माध्यमातून अधिकारी करतात. आणि एकीकडे युवा तरुण शेती, माती, पाणी या गोष्टीकडे लक्ष देत असताना गावगाव नमो चषक आयोजित करण्यात येत आहे. आता तुम्ही म्हणसाल, ही नेमकं नमो चषक आहे तरी काय? तर नमो चषक हे क्रिकेटची स्पर्धा. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या 5 महिन्यामध्ये शेतीचे कामं काही प्रमाणात कमी होतात. एकीकडे दुसरीकडे कामं कमी होते, शेतीमध्ये काम नसतात, युवक वर्ग कामापासून बाजूला राहतात. अशा वेळी मुलांना, त्या युवक वर्गांना मैदानी खेळ खेळायला सांगतात. तो खेळ क्रिकेटचा आहे. यासाठी लाखोचे बक्षीस आयोजित केले जातात.
मात्र जो या जगाला जगवण्याचं स्वप्न पाहतो आणि नुसतं स्वप्नच पाहत नाही, तर प्रत्यक्षात एका दाण्याचे हजारो दाणे करण्याची दानत ज्या शेतकऱ्यामध्ये, तो शेतकरी, त्याचा पुत्र क्रिकेटच्या मागे लागतो आणि बक्षीस घेऊन येतो आणि बापाला सांगतोय की मी आज बक्षीस आणलं. पण हा शेतकरी बळीराजा एका एकरमध्ये 365 दिवसामध्ये किती धावा काढतो, किती रन काढतो, वखर आणताना, नांगर आणताना, पेरणी करताना याचा हिशोब ह्या नमो चषकवाल्याने लावला पाहिजे. एका एका रनाचा मोबदला दिला पाहिजे. पायात काटा रुततो, पायात काटा रुततो, दगड रुततो, तरी पण शेतकरी नांगरामागे, वखरामागे, तिफनमागे धावतो, कारण त्याला जगाचं पोट भरायचं असतं. तो जर म्हणला की माझ्यापुरतं मी कमवून खाईन, शेतामध्ये पिकवेल, तर ज्या वस्तूची किंमत ठरवण्याचा अधिकार कंपन्यांना किंवा काही कारखानेदार लोकांना आहे, त्या वस्तूचा अधिकार ज्या दिवशी शेतकऱ्याला भेटल ना, त्या दिवशी हे भारत देश जगाच्या पाठीवर आर्थिक महासत्ता तर बनेलच, पण सर्वात श्रीमंत शेतकरी म्हणून राहील. खरं जर विचार केला तर नमो चषकच्या आयोजित शेतकरी चषक आयोजित करायला पाहिजे. शेतकऱ्याच्या समस्या समजून घेणारा कोणतरी पाहिजे. शेतकऱ्याचा टोमॅटो असेल, टोमॅटो लावतो शेतकरी आणि त्या टोमॅटोला भाव राहते 2 रुपये, 3 रुपये किलो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. ज्या दिवशी शेतकरी शेतामध्ये टोमॅटो किंवा इतर कोणतंही पीक लागवड करतो, त्यावेळेस त्याच्याकडे अनेक स्वप्न असतात. त्याच्या कुटुंबाचा गाडा त्याच्यावरती असतो. त्याच्या कुटुंबात शिक्षण करणारे मुलं असेल, पत्नी, आईवडील या सर्वांचा तो विचार करतो आणि त्यावरच तो, अहो, 20-20 गुंठे एक एक एकरला लाखोचा खर्च येतो पेरणी करायचा.
100 आणि 150 हजार.
अहो, शेतकऱ्यानं जर शेतामध्ये कापूस लागवड केली तर नांगरणीपासून तर पळाटी काढण्यापर्यंत खर्चाचा हिशोब लावला तर कमीत कमी 50, 55, 60, 70 हजारपर्यंत जातो. आणि कापसाला भाव काय तर 6000 62, 65 म्हणजे 6500.
मग अशा वेळी शेतकऱ्याचा कापूस बेभाव घेणार आणि ज्यावेळेस शेतकऱ्याचा कापूस घरातून शेतातून संपवून त्यावेळी कापसाला भाव जास्त देणार. म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला तुम्ही भाव देत नाही. शेतकऱ्याच्या दुसरा माल विचार केला तर मक्का, अहो एक एकरला 20-25 हजार 30,000 रुपये खर्च येतो. चार चार वेळेस फवारणी करावं लागते आणि मक्काला भाव काय 1500 रुपये प्रति क्विंटल. द्या ना त्या शेतकऱ्याला 2-3, 3,000 3,500 रुपये मक्काला भाव, कापसाला द्या 10,000 रुपये भाव. मात्र हे होणार नाही. शेतकऱ्याच्या समस्या संकट सोडणारा कोणीतरी आला पाहिजे. एकीकडे तुम्ही सांगताय की आम्ही शासन आपल्या दारी शेतकऱ्यांसाठी. अहो शेतकऱ्यांसाठी दारी तर मग शेतकऱ्याच्या समस्या समजून घ्या, त्या शेतकऱ्यांसाठी काहीतरी करा. शेतकरी कर्जामुळे आत्महत्या करतो, मुलीच्या लग्नासाठी आत्महत्या करतो, कारण त्याच्याकडे पैसा नसतो, उत्पन्न कमी आणि खर्च जास्त. रासायनिक खताचे दर कुठे गेले? 10-26ची गोणी 2500-2600 रुपयाला येते. एक गोणी घ्यायची त्याच्या शेतकऱ्याला चार वेळेस विचार करावा लागतो, चार जणांकडून पैसे गोळा करावा लागते तेव्हा कुठं तो तो खत घेतो. मग अशा वेळी तुम्ही आम्ही काय भूमिका घेणार, या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष. अहो ज्यावेळेस संसदेत शेतकऱ्याचे पोरं जाईल त्यावेळी नक्कीच कुठेतरी बदल झाल्याशिवाय राहणार नाही. नमो चषक तुम्ही घ्या, पण क्रिकेट खेळताना तुम्ही आपला हा देशाचा एक उत्सव आहे, क्रिकेटसाठी आवड आहे प्रत्येकाला, पण ज्यावेळेस क्रिकेटचा वर्ल्ड कप कोणतं येतं तर आपल्याला आनंद होतो, पण त्यावेळी एक विचार केला पाहिजे, जगाचा पोशिंदा उपाशी झोपत तर नाही ना? कारण तो जर उपाशी झोपला तर भारत देश उपाशी झोपायला वेळ लागणार नाही. त्यामुळे प्रत्येकाने सावधान होऊन राहावे, शेतकऱ्याला जपण्याचं काम करावं. शेतकऱ्याच्या भाजीपाला जरी असेल तो मार्केटमध्ये येतो त्यावेळेस त्याचा बेभाव खरेदी करू नका, भाव करू नका. अहो एखाद्या मॉलमध्ये गेल्यावर त्याच ठिकाणी मेथीची जुडी राहती, 50 रुपयाला सांगितलं तर आपण एकूण 50ला घेऊ शकत नाही, पण बाजारात गेल्यावर त्या जोडीची किंमत 10 रुपये जरी सांगितली तर आपण 10च्या 2, 10च्या 3 मागतो. त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि हृदयात वेगळाच भास निर्माण होतो की मी मेथी पिकवली की जहर पिकवलं जे मला संकटात घेऊन जातंय.
अशा विविध समस्या शेतकऱ्याच्या आहे. 2024 लागलं आहे. एकीकडे आपण भारत स्वातंत्र्य होऊन 75 वर्ष वर्ष साजरं केलं, आनंदात देश चालला आहे. एकीकडे आपण सांगतोय की आपल्याला 75 वर्ष पूर्ण झाले स्वातंत्र्य मिळून, आनंद साजरा करा. येणाऱ्या काळात आपण 2024 म्हणजे 22 जानेवारीला अयोध्यामध्ये श्रीरामप्रभूची मूर्ती आगमन प्राणप्रतिष्ठा करणार आहोत, त्याचाही आनंद एकीकडे. अहो, ज्यावेळी ह्या मंदिर बांधकामासाठी गावगाव जो दक्षिणा, जो पैसा गोळा करण्याचं काम केलं, त्यावेळी शेतकरी सर्वात पुढे आला. शेतकऱ्याच्या हातून 50, 100, 500, हजारो रुपये आले. मग मला सांगा, अशा वेळी शेतकरी जर पैसे दानधर्म करत असन तर त्याच्यामध्ये किती दानत आहे. एका दाण्याचे हजारो दाणे करतो. त्या शेतकऱ्याचा विचार करावा, त्या शेतकऱ्याला सहकार्य करावा. चला तर आपण पुन्हा अशाच विविध विषयाच्या माध्यमातून सर्वाधिक शेतकरी समस्या आहे त्या माझ्या नजरेतून आणि माझ्या मुखातून, माझ्या शब्दातून मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय.
ए बापू, दोरी आहे का रे?
तुम्ही असंच ऑनलाईन येऊन आमच्या आपले यश आपले माणसं या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ पाहावे.
कुठं?
त्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट्स, प्रतिसाद द्या. तुमचं प्रेम, आपुलकी आमच्यासोबत असेल तर नक्कीच आम्ही अजून नवनवीन व्हिडिओ शेती, माती, पाणी, आरोग्य, शिक्षण व सामाजिक क्षेत्रातील विविध विषय, सार्वजनिक क्षेत्रातील दैनंदिन चालू घडामोडी ज्या आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न आम्ही करू, तो तुम्ही पाहत राहावे. आमच्या चॅनलला तुम्ही सोबत घेऊन चाला. दोन पावलं तुम्ही चाला, दोन पावलं आम्ही चालू, जेणेकरून आम्हालाही सहकार्य भेटेल असेच. आणि जाताना एकच सांगन, पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन येईल. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.
भारी झाला व्हिडिओ.